राहता येथील सहयोग फाउंडेशनद्वारे जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत राहता नगरपालिकेच्या प्रांगणात पार पडलेल्या उत्सवात राहता पोलीस एस पीएसआय कोमल कुमावत आणि दोन्ही येथील आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर परमेश्वरी भडकवाड या प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये विविध महिलांचा सन्मान करण्यात आला सुरुवातीला सर्व महिलांना फेटे बांधून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुलाब पुष्प आणि पर्स देऊन सन्मानित केलं गेल सहयोग फाउंडेशनच्या सुष्मिता चव्हाण यांनी फाउंडेशनद्वारे महिलांचा सन्मान केला जातो हे योग साधना किंवा सहलीच्या वेळी आम्ही अनुभवतो हो असं नमूद करत योग साधनेसाठी सर्व महिलांनी नियमित येऊन आपले आरोग्य सांभाळण्याचं आवाहन केलं कृषी अधिकारी निर्मला पोटे यांनी स्त्रीचा सन्मान जीवनभर व्हावा असं म्हणत घरच्यांचं पाठबळ असेल तर महिला कितीही मोठ्या संघर्षाला तोंड देऊ शकते असं म्हटलं स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर परमेश्वरी भडकवाड यांनी स्त्रियांच्या प्रमुख आजारांचं लक्षणं सांगून उपचारांचे सोप्या भाषेत विवेचन केले एपीआय कोमल कुमावत म्हणाल्या की महिलांच्या आजाराचे कारण हे मानसिक तणाव आहे स्त्री ही पूर्वापार अत्याचार सहन करीत आली प्रत्येक स्त्रीकडे मोबाईल आला आहे सायबर गुन्ह्याबद्दल सविस्तर माहिती देत त्यातून आपला बचाव कसा करायचा याचं मार्गदर्शन केलं घड्याळ्याच्या काट्याप्रमाणे महिला ही सर्वांसाठी राबत असते आणि स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असते तिनं स्वतःसाठी एक तास काढून व्यायाम अथवा छंद जोपासला पाहिजे म्हणजे मानसिक ताण कमी होऊन ती आनंदी होईल शेवटी आपल्या सुरक्षिततेसाठी आम्ही पोलीस चोवीस तास तत्पर आहोत असं आश्वासित करून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या शेवटी सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपेंनी सर्वांचे आभार मानले याप्रसंगी खटकळी परिसर येथे दहा फुटी वटवृक्षाचे सर्व महिलांच्या हस्ते रोपण करण्यात आले यावेळी दहेगावच्या सरपंच पूनम डांगे माजी नगरसेविका अनुराधा तुपे डॉक्टर अंजली पानगवाने पोलीस कॉन्स्टेबल दीपाली गलांडे आशा पिपाडा उज्वला गाडेकर नीलम चेनुके सुवर्णा गाडेकर अर्चना गाडेकर गाडे सुरेखा दंडवते रुपाली दवंगे कांचन बाबर मंगल फटांगरे सीमा वाघमारे रेणुका कासार शोभा वाळेकर पूनम लुटे सीमाताई आर्णे लताताई सदाफळ कामिनी सातव पुष्पाताई गायकवाड ताराबाई नावकर रुपाली पिपाडा राजेश्वरी बावके तसेच सहाय्यक फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगावने डॉ अविनाश भडकवाड रवी बोठे मोहन तांबे संजय बाबर विलास बाळेकर संदीप डांगे गोरखनाथ दंडवते मनोज पिपाडा परमेश्वर चव्हाण भरत दवंगे बबलू फटांगरे प्रकाश पुंड आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते सहयोग फाऊंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचं स्वागत करून प्रस्तावना करत सूत्रसंचालन केलं याप्रसंगी उपस्थित महिला मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली जिल्हा जि जे अहिल्यानगर नगर जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच राहता पोलीस स्टेशनचे इंचार्ज चव्हाण सर व आमच्या सर्व पोलीस स्टाफ तर्फे तुम्हाला महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आज असा योगयोग म्हणजे मॅडम मॅडमनी खूप छान तुम्हाला आरोग्याबद्दल एक मार्गदर्शन केलं पण माझा असा समज आहे का हे जे सर्व सुरुवात होतं हे आपल्या मानसिक तणावातून होत जे आरोग्याच्या सर्व ज्या अडचणी आहेत महिला या शक्यतो जे अत्याचार होतात त्यांच्यावर त्या सहन करून घेतात मग ते कोणती वयाची महिला असो लहान लहानपण असो किंवा आपल्यासारख्या गृहिणी असो किंवा एक ठराविक ज्येष्ठ महिला असो त्या पूर्णपणे त्यांच्यावर होणारे जे अत्याचार आहेत ते सहन करत असतात न कोणापाशी बोलत बोलता निपुटपणे सहन करता त्याच्यातूनच पीपी वाढणं किंवा मानसिक चिडचिड पण येणं ही सर्वांची सुरुवात यातूनच होते माझं असं म्हणणं आहे आणि आता जर बघितलं तर महिलांचे जे गुन्हे आहेत हे स्वरूप बदललेलं आहे पूर्वी काय असायचं कौटुंबिक वाद व्हायचे थोडेफार किंवा आर्थिक समस्या राहायच्या पण आता ज्या बहुतेक महिला आर्थिक स्वावलंबी झालेल्या आहेत त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम बघताय पण यात पण गुन्ह्याचं स्वरूप आता बदललेले ते आपल्याला कळून येत नाही जसं सायबर गुन्हे झाले सर्वजण मोबाईल तर वापरतात आज आज कोणीही महिला अशी नाही की त्याच्याजवळ मोबाईल नाही तर यातून असे विविध प्रकारचे गुन्हे आहेत जसे सायबर स्टॉकिंग असो किंवा आपले आप जे ईमेल असतो यात फ्रॉड करून महिलांविषयी जे गुन्हे घडतात ते हे खूप मोठ्या प्रमाणात हे गुन्हे घालत आहे आणि आपण यातून घाबरून जातो हे काय आहे किंवा आपण फेसबुक वापरतो याच्यामध्ये आपला फेस चेंज करून काही पण कमेंट टाकले जातात परत आपले अकाउंट हॅक केले जातात विचित्र असे त्याच्यातून मेसेज टाकले जातात यातून महिला घाबरून जातात का हे काय आहे आणि कळून परत नाही का हा आपल्या सोबत काहीतरी गुन्हा घडतोय तर न घाबरता पोलीस स्टेशनला यायचं आणि आपले काय समस्या आहे ते आपण सांगायच्या तसेच आर्थिक गुन्हे बघा आता खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेले सर्वांचे बँक अकाउंट असणार आहे मोबाईल काही पण फेक कॉल येतात आपलं नंबर मागतात आणि आपण तो कॉल रिसीव्ह करतो की तुम्हाला अशी अशी लॉटरी लागलेली आहे किंवा तुमचा अकाउंट बंद पडतंय तुम्ही तुमचा पासवर्ड सांगा अशा पद्धतीचे आपल्याला कॉल येऊ शकतात आणि आपण ते नकळत उचलून घेतो आणि आपली माहिती शेअर करतो याच्यातून अशा अडचण येतात की आपल्या पूर्ण अकाउंटवर जे काही थोडे फार अमाऊंट असणार आहे आणि बचत तर महिला चांगल्या प्रकारे करतात थोडी थोडी गावायला कष्टाचा पैसा जर असा कोणी जर, जर परस्पर चोरून घेत असेल तर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं तर माझी एकच विनंती आहे हे अशा कॉलपासून आपण सावध राहायचं आणि कोणत्याही प्रकारची जर अडचण असली तरी कोण आपल्या घरातल्या मेंबरला शेअर करा जर न सांगू शकत असेल तर पोलीस स्टेशनला लिहा पोलीस स्टेशन तुमच्यासाठी चोवीस घंटे ओपन आहे आणि आमचे सगळे स्टाफ मेंबर पण खूप चांगले आहे अशी जर तुम्हाला कुठेही अडचण आली तर तुम्ही येऊ शकतात बिंदास आपल्या समस्या मांडू शकतात आणि एक गोष्ट तुम्हाला एक सांगते कारण ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरत असतो त्याप्रमाणे घरातली स्त्री ही सगळ्यांचे काम करत करत पूर्ण कर, कर, दिवस आपला वाया घालवते कामातच असते कंटिन्यू पण ती स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही मॅडमने सांगितलं खरं तसं स्वयंपाक करायचं स्वयंपाक करा संपल्यानंतर आपण मिरची भाकर खातो का आपण दुसरी भाजी आपण स्वतःसाठी नाही करू शकत मुलाने हट्ट केला मम्मी मला हे करायला पाहिजे आपल्या मिस्टरने सांगितलं नाही आज मला ही डिश पाहिजे आपण सगळ्यांची फरमाईश पूर्ण करतो पण आपण स्वतःसाठी कधी वेळ काढून स्वतःसाठी एक्स्ट्रा भाजी बनवत नाही जे आहे त्याच्यात ऍडजस्ट करतो यातून आपण म्हणजे आरोग्याकडे दुर्लक्ष होत तर माझी एकच विनंती का प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ द्यावा आणि एक म्हणजे जसं आपण इतरांसाठी करतो तर स्वतःसाठी पण वेळ द्यायचा आणि रोज एक तास तरी स्वतःच्या आरोग्यासाठी काढा नाही तुम्ही व्यायाम जरी करू शकले तर एक शांत बसायचं आणि आपण आज दिवसभर काय केलं त्याच्यात आपल्यासाठी काय केलं हा विचार करायचा आणि तुम्हाला जी गोष्ट आवडती आता कोणाला स्वयंपाकाची आवड असते किंवा कोणाला म्हणजे गाणं म्हणण्याची अशा भरपूर आवड असतात अबीस असतात ना तो वेळ जर तुम्ही तो एक तास स्वतःसाठी दिला तर तुम्ही पूर्ण तुमच्या दिवसाचा जे तुमच्यावर stress आलेला आहे त्याच्यातून तुम्ही बाहेर पडू शकता आणि याच्यातून तुमच्या आरोग्याच्या समस्या कमी होती आणि नक्की निश्चितच तुम्हाला त्याचा एक चांगला बेनिफिट मिळेल आणि सहयोग foundation ने आज आम्हाला बोलावलं आमचा सत्कार केला आणि आज तुमच्या सोबत संवाद साधण्याचा जो सहयोग घडून आणला त्याबद्दल सर्वांचे आमच्या राधा पोलीस स्टेशन कडून धन्यवाद आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लाईफस्टाईल डायट आणि दुसरं म्हणजे एक्सरसाइज मॅडम मी म्हटलं की योगा दररोज जा सगळ्यात जास्त एक्सरसाईजची गरज महिलांना असते पुरुषांपेक्षा पण जास्त जे फॅड आहे एक्सरसाईजचं पुरुषांना आहे महिला सगळ्यात जास्त आळशी असतात ते एक्सरसाईज बघते बाकी सगळं करतात पण एक्सरसाइज महिला करत नाही त्याच्यात ऍप एक्सरसाइज जास्त महत्त्वाचे असते दुसरा एक प्रश्न असतो की मॅडम मला श्वेत जातो किंवा पांढरा पाणी जातो म्हणजे हे कॅन्सर असू शकतो का किंवा मग मला कॅन्सर नाही झाला पाहिजे याच्यासाठी काय करायला पाहिजे काय प्रिव्हेन्शन घ्यायला पाहिजे सर इट इज ऑल्वेज बेटर प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर अराउंड टू लॅक्स सिक्स्टी थाउजंड ऑफमेंट नायफ सर्वायकल कॅन्सर एव्हरी इयर अँड एटी फाईव्ह डेव्हलपिंग कंट्रीज लाईक सगळ्यात जास्त कॅन्सरचे प्रमाण भारतामध्ये येत आहे आता ठीक आहे तर सगळ्या कॅन्सर बोलणार नाही मध्ये दोन कॅन्सर प्रमुख असतात पहिला असतो सणांचा कर्करोग ठीक आहे ब्रेस्ट कॅन्सर तर कुठं काय होतं महिला ह्या सेकंड स्टेजमध्ये हॉस्पिटलला येत नाही आणि जर आपण त्यांना विचारले की तुम्हाला गाठ होती तरी तुम्ही डॉक्टर कडे का नाही दाखवलं तर त्यांचं उत्तर असतं की मॅडम गाठ दुखत नव्हती तर मला काही विशेष वाटलं नाही आताच एक लक्षात ठेवा मेजॉरिटी ऑफ ब्रेस्ट कॅन्सर आर पेनलेस मेजॉरिटी ऑफ ब्रेस्ट कॅन्सर पेनलेस ते दुखत नाही तुम्हाला त्या डॉक्टरकडे पहिलंच दाखवायला पाहिजे मग याच्यावर ट्रीटमेंट काय पहिली दर सहा महिन्यांनी सेल्फ असेसमेंट सेल्फ चेकअप करायचं आपल्या स्थानांचा आकार कुठे कमी जास्त आहे का कुठे गाठ आहे का कुठे लालिम आहे का कुठे सूज आहे का किंवा त्याच्यामध्ये रेडनेस आहे का असं असं तर डॉक्टरला भेटा बेस्टची सोनोग्राफी असते मॅमोग्राफी ते तुम्ही करू शकता तुमच्या घरामध्ये जर कॅन्सरची हिस्ट्री तर दरवर्षात तुम्हाला ते मॅमोग्राफी करायला पाहिजे दुसरा कॅन्सर असतो गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर त्याला सर्वायकल कॅन्सर म्हणतो आवाज आहे सर्वायकल कॅन्सर म्हणतो हा सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे पंचेचाळीसशी ते पन्नाशी नंतर हा कॅन्सर जास्त धोका असतो पण जर याला आपण अर्ली स्टेजवर डिटेक्ट केला तर याचे क्युअर रेट जे आहेत ते हंड्रेड पर्सेंट आहेत मला कॅन्सर झालं म्हणजे प्रत्येकाने सर्वच नात्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि सायुग फाउंडेशन मध्ये तेच होतं की इथे आल्यावर आम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं कधी असं वाटत नाही का आपण चारच महिला हो, आहोत आणि कसं पण मग प्रत्येक जण त्याची काळजी घेतो मध्ये असो किंवा तसंही प्रत्येक जण समजून घेतं तुम्ही सर्वांनी पण योगाला येत जा मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद माझ्या माता भगिनी ज्या माझ्या सखी आहेत मैत्रिणी आहेत आणि सर्व स्त्रिया वर्गाला माझं सलाम माझं अभिवादन माझं मानाचा मुजरा आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा खरं तर या शुभेच्छा म्हणजे मी म्हटलं की या वर्षभर हवे हव्या तर वर्षभर नाही तर जीवन भराव्या हवे त्याचं कारण असं आहे की प्रत्येक स्त्रीला जर म्हणजे काहीतरी घरातून सपोर्ट मिळाला तरच ती पुढे जाऊ शकते म्हणजे सि, सिस्टीम सपोर्ट सिस्टीम जर योग्य असेल तरच ती स्त्री पुढे जाऊ शकू हे म्हणजे एकदम उत्तम उदाहरण माझं आहे संघर्ष प्रत्येक जीवनात असतो परंतु संघर्ष करताना सोबत सुख दुःखाचे ते घरचे असतात आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य खूप महत्वाचं आहे सहयोग फाउंडेशन सामाजिक काम करत असेल वृक्षारोपण असेल किंवा अनेक बऱ्याच बाबे असतात की त्या उपक्रम राबवत असतात आणि ते राबवत असताना ते पूर्ण सामाजिक बांधिलकी जपत आपलं वाद्य कर्तव्य आपण सामाजिक बांधिलकी जपत असताना आपण आरोग्यालाही जपलं पाहिजे संयोगाचं जे आहे ते कार्य खूप अनमोल आहे खूप म्हणजे अमूल्य आहे त्या कार्यास माझ्या शुभेच्छा सामाजिक कार्यामध्ये सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असेल वृक्षारोपण असेल आरोग्य शिबिर असेल तर दैनंदिन सकाळी पाल्या पहाटे साडेपाच वाजता सुरुवात केली आमचा योग वर्ग शिबिर असेल सहयोग फाउंडेशन राहता परिसरातील नामवंत कीर्तिवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असते आणि सहयोग फाउंडेशन वाढदिवसाचा फक्त निमित्त असतं प्रत्येक सदस्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही वृक्षारोपण करत असतो आज अत्यंत आनंद या ठिकाणी होत आहेत ते कर्तृत्व फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करणार आहोत त्यांचं पण आम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे हे आमचं आज खरंच भाग्य आहे की जागतिक महिला दिन जो सुरू झाला की स्त्रियांचा कर्तव्य अधिकार त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले भडकवाडे मॅडम व त्याप्रमाणे अंजलीताई पालगावने व सर्व आमचे सरपंच दागिताई यांचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो तर बघितलं जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आहे तो पण माणसांनाच घ्यावा ही मोठी स्वागत ते काही एवढी ते विनंती करतो का पुढच्या वेळेस महिलांनी आयोजन करा जाई सहयोग फाउंडेशनचे सदस्य आहे त्यांनी आयोजन केलं एवढी एक विनंती करतो आणि हे कार्यक्रमासाठी मॅडम गेल्या आठ दिवसापासून आम्ही आमच्याकडे किती चार पाच दिवस झाले डॉक्टर आम्ही आलो त्या दिवसापासून तर आत त्या डॉक्टर बापू साहेब यांनी खरोखर हातातलं काम सोडून घे कार्यक्रम करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही पार्टी लोक आणले गोळा करून एवढं नाही दिवसा गोळा होत्या रात्री सातो साहेब गोळा होत्या मात्र सकाळी गोळा अवघड आहे आणि एवढ्या सकाळी लोक गोळा करण्याचं खरोखर डॉक्टरांमध्ये जी कला आहे खरोखर डॉक्टरांना मी धन्यवाद करतो सन्मान्य कुमवत मॅडम यांना विनंती करतो डॉक्टर बापू साहेब पानगावने यांचा आपण छोटा सत्कार करा पानगाव आणि डॉक्टर साहेबस्थान मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ राहता